प्रशासन अशा चिठ्ठ्या घेऊन आत घालवत आहे जनतेला आणि त्यांना सांगतायत की ह्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा.
हे हे बघा हे.
कुठं तर हा लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन आ, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे.
ए, शांत घे.
प्रशासन अशा चिठ्ठ्या घेऊन आत घालवत आहे जनतेला आणि त्यांना सांगतायत की ह्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा.
हे हे बघा हे.
कुठं तर हा लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन आ, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे.
ए, शांत घे. ए,
हे बघ सर, त्यांनी आतमधनं खोक आणून ठेवलं, ही चिठ्ठ्या बाहेर टाकतात.
तिथं ठेवायचं साहेब, इथं
मला काय माहिती, आतल्या लोकांनी बॉक्स आणून ठेवलाय सर.
लोकांना सांगायला इथं बॉक्स ठेवायला नाही मग अजिबात.
मला तर काय माहिती ते.
आम्हाला आम्हाला हे बदलून पाहिजे, आम्हाला हे बदलून पाहिजे.
काय झालंय काय नेमकं प्रॉब्लेम काय? नाही नाही ते होईल बदलून मिळेल, पण ते झालंय काय नेमकं?
खुना केले तुम्ही या.
या या काय प्रॉब्लेम आहे बघा.
कसले कसले खून केले?
तुम्हाला बोललोय का आम्ही?
ऐका सर, मी तुम्हाला, अहो मी कशाला तुम्हाला बोलते, हे मला मगापासून भांडताय.
तुम्हाला बोललोय का? तुम्हाला बोललोय का? ते उमेदवार आहेत,
अहो सर, ते मला भांडताय त्यांच्याशी मी बोलते.
तुम्हाला भांडतच नाही, तुम्ही बोलूच नका मध्यस्थी.
मी कशाला काय बोलते, माझं जेवढं काम आहे ते सांगायला लागले सर.
आमचा आज ऑब्जेक्शन आहे, आमचा आज ऑब्जेक्शन आहे.
ठीक आहे ना, तुम्ही बोलून घ्या ना, ऑब्जेक्शन बोलून घ्या.
बस, that's it.
ते मॅडम आल्या डायरेक्ट आतमध्ये घुसल्या त्यांनी. उमेदवार ऐका ना सर, मी सांगते, मला सांगू दे सर एक मिनिट.
मग त्यांना अधिकार नाही मध्ये चिठ्ठ्या होत्या का नव्हत्या तुम्ही बघितल्या का नाही सांगा.
मी ते बी सांगते ना, ऐका बाकी चला बाहेर.
इथं इथं.
सर, इथं ते ठेवलेलं होतं काही लोकांचे.
महाराष्ट्रात आज नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान पार पडत आहे. अशातच आता पंढरपूरमधील एका मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. ईव्हीएम मशीनच्या बटणांवर खुणा करण्यात आल्याचा आरोप प्रणिता भालके यांनी केला आहे. प्रणिता भालके यांनी नेमके काय आरोप केले आहेत ते पाहूयात.
काय घडलं इथं आता? किती नंबर?
सकाळी नऊ वाजल्यापासून आमचे जे इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून बीजेपीचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळे आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनाने एक एका मशीनवर काळ्या पेनाने दोन टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईनी एक टिपकं मारलंय. खा अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकच्या खोलीमध्ये एक नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि दोन नंबरमध्ये दोन टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः. आणि जे इथले प्र, प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरची.